नमस्कार, मी उज्ज्वला मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. पितृ पंधरवडा चालू झालेला आहे आणि पितृ पंधरवड्यामध्ये नैवेद्यासाठी कोणत्या भाज्या बनवल्या जातात ही आपण रेसिपी इथे बघणार आहे. साधारणतः जास्त भाज्या नाही बनवल्या तरी अशा काही भाज्या असतात ज्या मोजक्या असतात, पितृ पंधरवड्यामध्ये आवर्जून नैवेद्यासाठी बनवल्या जातात. मग त्यामध्ये काय असतं, बटाट्याची भाजी असते, भजी असते, लाल भोपळ्याची भाजी असते, भेंडीची भाजी असते, कारल्याची भाजी असते, देठाची भाजी असते, अशा भाज्या असतात. आज आपण इथे अगदी पितृपक्षामध्ये बनवल्या जाणाऱ्या चार भाज्यांची रेसिपी इथे बघतोय, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात पहिलं आपण इथे एक मिरचीचा ठेचा बनवून घेणार आहे, जो आपल्याला पुढे जाऊन भाज्यांसाठी घालायला कामी पडणार आहे. तर इथे मी आलं, हिरव्या मिरच्या, जिरे घेतलेले आहे, थोडंसं धने आणि बडीशेप घेऊन आपल्याला हा ठेचा इथे करून घ्यायचा आहे. ठेचा आपला बनवून तयार झालेला आहे. आता सगळ्यात पहिली भाजी आपण इथे बनवतोय ती म्हणजे लाल भोपळ्याची भाजी. लाल भोपळ्याची भाजी, देठाची भाजी, कारल्याची भाजी, भेंडीची भाजी, बटाट्याची भाजी ह्या आवर्जून आणि आळूची वडी, खीर आणि कढी हे पदार्थ ना पितृपक्षामध्ये नैवेद्यासाठी आवर्जून केले जातात. यांना विशेष महत्त्व आहे ह्या भाज्यांना. तर इथे मी भोपळ्याची पाठीमागची का साल जी असते ती मी इथे काढून घेतलेली, तुम्ही नाही काढली तरी चालेल, पण भोपळा चांगला धुवून घ्या. नंतर ना अशा छोट्या छोट्या आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहे. फोडी झाल्या की भाजी आपल्याला इथे तडका द्यायचा आहे. दोन पळ्या तेल घालायचे. आता ही भाजी बनवताना शक्यतो तेलाचा वापर फार कमी करायचा, कारण ह्या भाजीला तेलाचा वापर जास्त लागत नाही आहे. जिरी घालायची आहे, यामध्ये केलेला ठेचा घालायचा आहे, कढीपत्ता थोडासा घालायचा आहे, हिंग घालायचा आहे आणि हे आपल्याला अर्धा मिनिटभर तेलामध्ये चांगलं परतून द्यायचं आहे. आता ही भाजी बनवताना मी शक्यतो हळद, लाल तिखट वगैरे काही वापरत नाही आहे, फक्त एवढंच साहित्य जे असतात ते वापरते. नंतर ना आपल्याला फोडी घालून घ्यायच्या भोपळ्याच्या, कोथिंबीर घालायची, मीठ आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे घालून घ्यायचे आणि झाकण ठेवून आपल्याला पाच सहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. वाफेवरती सुद्धा हा भोपळा शिजला जातो. पाणी अजिबात घालायचं नाही, कारण भोपळ्याला स्वतःच्याच अंगचं पाणी खूप असतं त्यामुळे. आणि नंतर ना अर्धी वाटीभर मी इथे शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. कूट घातल्याच्या नंतर ना भाजी चांगली हलवून घ्या आणि मग परत दोन मिनटं झाकण ठेवून घ्या. दोन मिनटं झाकण ठेवलं की छान वाफ भेटते आणि शेंगदाण्याचा कूटसुद्धा व्यवस्थित मसाल्यामध्ये मुरला जातो. थोड्याशा फोडी कच्च्या आहे, पण अगदी दोन तीन मिनटामध्ये भाजी व्यवस्थित शिजली जाईल. आता दोन तीन मिनटानंतर ना इथे बघू शकताय भाजीचा कलर जो आहे फो भोपळ्यांच्या फोडींचा तो बदललेला आहे आणि व्यवस्थित शिजले गेलेले. तर ही झाली आपली पहिली भाजी नैवेद्यासाठी लाल भोपळ्याची बनवून तयार झालेली. आता आपण दुसरी भाजी बघणार आहे. दुसरी भाजीसुद्धा अगदी साधी आणि सोपी असते, ती म्हणजे भेंडीची भेंडीची भाजी आपण इथे बनवून घेणार आहे. आता भेंडीची भाजी बनवताना तुम्ही ठेचा घालू शकता किंवा हिरव्या मिरच्या चिरून यामध्ये घालू शकता. इथे भेंडी मी बारीक अशी चिरून घेतलेली आहे. रात्रीच भेंडी धुवून व्यवस्थित कॉटनच्या कपड्यावर सुकवायला ठेवायची, म्हणजे भेंडी चांगली कोरडी झाली की ती चिकट अजिबात होत नाही. पळीभर तेल घालून आपल्याला जिरी घालायची आहे, हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या त्या घालायच्या, हिंग घालायचे, थोडीशी मी इथे हळद घातलेली आणि धने पावडर घालून आपल्याला हलवून घ्यायचे. कोथिंबीर आपल्याला तेलामध्येच घालायची म्हणजे काळी पडत नाही. नंतर चिरून घेतलेली भेंडी आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायची. चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचे. आता भेंडीची भाजी बनवताना अनेकदा काय होतं, अनेक जणांच्या भेंडीची भाजी काळी पडते. काळी पडू नये, हिरवीगार राहिली पाहिजे. त्यासाठी भेंडीची भाजी बनवताना त्यावरती झाकण अजिबात ठेवायचं नाही, म्हणजे भेंडीची भाजी काळपटसुद्धा होत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे चिकट अजिबात होत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी पसरून ठेवली होती आणि पाच सहा मिनिटांमध्ये भेंडीची भाजी बनवून आपली तयार होते. तर छान कलरसुद्धा बदलला नाही, हिरवीगार अशी आपली नैवेद्यासाठी भेंडीची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर ही टीप तुम्ही भेंडीची भाजी बनवताना आवर्जून वापरायची, झाकण अजिबात ठेवायचं नाही. त्यानंतर ना भजी भजी अनेकदा नैवेद्यासाठी बनवली जातात, पण नैवेद्यात जेव्हा आपण पितृपक्षामध्ये भजी बनवतो ती वेगळी असते. त्यामध्ये काहीही घातलेलं जात नाही, फक्त हिरव्या मिरचीचा ठेचा घालतात आणि ओवा, हळद, हिंग, कोथिंबीर घालायची आणि बेसन पीठ. याच्या पड्याल ही भजी बनवताना नैवेद्यामध्ये भजी बनवताना बाकीचं काही घातलेलं नाही. साधे आणि प्लेन असतात, पण एकदम खुसखुशी, जाळीदार आणि चवीला अप्रतिम असतात. तर यामध्ये मी ओवा घालून घेतलेला आहे, हळद, हिंग घालून घेतलेलं आहे, कोथिंबीर घालायची आहे, बेसन पीठ घेतलेलं आहे, मीठ चवीप्रमाणे घालायचं आणि अगदी चिमूटभर आपल्याला यामध्ये सोडा घालायचा आहे. आता सोड्याचं सुद्धा प्रमाण तुम्ही भजी किती प्रमाणात बनवताय त्यानुसार सोड्याचं प्रमाणसुद्धा कमी जास्त इथं होतं. आणि ही भजी बनवताना पीठ जास्त घट्ट किंवा जास्त पातळ अजिबात खलवायचं नाही, तर असं एकदम सॉफ्ट पीठ आपल्याला इथे खलवून घ्यायचं आहे. तर हे पीठ इथे तुम्ही बघू शकता खलवून झालेलं आहे. अगदी लगेच तुम्ही करायला घेतली तरी काही हरकत नाही. पाच मिनटं तुम्ही थोडंसं पीठ झाकून ठेवलं आणि मग करायला घेतली तरी काहीच हरकत नाही. तेलामध्ये सोडताना मात्र तेल चांगलं तापलेलं पाहिजे आणि गॅस मोठाच ठेवायचा. छोट्या छोट्या तीन बोटांवरती पीठ घेऊन पिठामध्ये तेलामध्ये सोडायचं, म्हणजे भजी गोल गरगरीत येतात आणि तेल चांगलं तापलेलं असेल, गॅस मोठा असेल तर भजी चांगली टम फुगतात. पण तेल चांगलं तापलेलं नसेल, गॅस तुम्ही बारीक केला असेल आणि तेलामध्ये भजी सोडत असाल तर ती अशी गोल गरगरीत टम फुगलेली अजिबात होणार नाही, तर ती चपटी होतील आणि तेलकट होतील. तर इथे बघू शकता छान गोल गरगरीत अशी आपण सोनेरी कलर येईपर्यंत छान कुरकुरीत अशी आपल्याला इथे तळून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता छान गोल गरगरीत अशी ही भजी आपली इथे तळून झालेली आहे. सोबतच दोन तीन हिरव्या मिरच्यासुद्धा मी यामध्ये तळून घेतलेले आहे. आतमध्ये तुम्ही बघू शकता एकदम पोकळ आणि जाळीदार झालेली आहे, खायला एकदम छान लागतात आणि तेलकट अजिबात नाही. तर ही झाली नैवेद्यासाठी आपली साधी आणि प्लेन भजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण घेणार आहे बटाट्याची भाजी. बटाट्याच्या भाजीला सुद्धा खूप महत्त्व असतं. एरवीसुद्धा आपण बटाट्याची भाजी बनवत असतो तेव्हा त्यामध्ये लसूण कांदा घातला जातो. ही भाजी बनवताना यामध्ये अजिबात लसूण कांदा वापरायचा नाही आहे. बटाटे इथे शिजवून घेतलेले, जास्त बिलबिलीत होईपर्यंत बटाटे शिजवायचे नाही, तर थोडेसे असे कडक असेपर्यंत शिजवून घ्यायचे. गार पडले की सोलून त्याच्या अशा छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आणि कोथिंबीर भरपूर आपल्याला यामध्ये घालायची. आता जो ठेचा आपण पहिला केला होता, जो भोपळ्याच्या भाजीला वापरला, तोच ठेचा आपण इथे ह्या भाजीला वापरणार आहे. दोन पळ्या तेल घालायचं आहे, जिरी मोहरी घालायची आहे, केलेला ठेचा घालायचा आहे, कढीपत्ता घालायचा आहे, हळद हिंग घालायचं आहे, गरम मसाला यामध्ये घालायचा आहे, ज्यामध्ये कांदा लसणाचा वापर नाही, तो धने पावडर यामध्ये घालून तुम्ही थोडीशी जिरी पूडसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आणि मसाला आपल्याला अर्धा मिनिटभर परतून घ्यायचा. भोपळ्याच्या फोडीच्या सॉरी बटाट्याच्या फोडी ज्या करून घेतल्या आहेत त्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालायची, व्यवस्थित भाजी हलवून घ्या, झाकण ठेवा आणि पाच मिनिटभर वाफेवरती भाजी चांगली परतवून घ्या. तर इथे तुम्ही बघू शकता छान परतली गेलेली आहे. म्हणजे काय होतं, मिरचीचा जो ठेचा आहे तो बटाट्यामध्ये व्यवस्थित मुरला जातो. तर सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये घालायचे कोथिंबीर. आता कोथिंबीर असेल तर तुम्ही जास्त वापरा, नसेल तर अगदी थोडी वापरली तरी चालेल. छान अशी पिवळी रंजन चिकट न होता आपली बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपण ह्या चार रेसिपी इथे नैवेद्यासाठी इथे दाखवलेल्या आहे. रेसिपी आवडली लाईक शेअर नक्की.